आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई बँक देणारे 0% व्याजाने कर्ज, 10 हजारांपासून 1 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे असं दरेकरांनी म्हटलेलं आहे. योजनेला मुख्यमंत्री फडणवीसांकडून हिरवा कंदील आलेला आहे असंही प्रवीण दरेकरांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणींना, थोडक्यात स्त्रियांना आता 0% व्याजानं कर्ज मिळणार आहे अशी घोषणा दरेकरांनी केलेली आहे. दरम्यान त्यांनी फडणवीसांनी या योजनेची पुष्टी केली आहे असंही सांगितलेलं आहे. लाडकी बहिणींना मुंबई बँकेकडून हे मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई बँक देणारे 0% व्याजाने कर्ज, 10 हजारांपासून 1 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे असं दरेकरांनी म्हटलेलं आहे. योजनेला मुख्यमंत्री फडणवीसांकडून हिरवा कंदील आलेला आहे असंही प्रवीण दरेकरांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणींना, थोडक्यात स्त्रियांना आता 0% व्याजानं कर्ज मिळणार आहे अशी घोषणा दरेकरांनी केलेली आहे. दरम्यान त्यांनी फडणवीसांनी या योजनेची पुष्टी केली आहे असंही सांगितलेलं आहे. लाडकी बहिणींना मुंबई बँकेकडून हे मिळणार आहे.